Karjat तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत कोल्हारे हद्दीतील धामोते येथे दोन ऑक्टोबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा आणि संविधान स्तंभाच्या भूमिपूजनाचा सोहळा उत्साहात पार पडला. कोल्हारे ग्रामपंचायतचे सरपंच महेश विरले व सामाजिक कार्यकर्त्या ज्योत्स्ना विरले यांच्या संकल्पनेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे आणि संविधान स्तंभाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा करण्यात आला. या दिनानिमित्त साई मंदिर येथून भव्य रॅली काढण्यात आली. रॅलीत विविध समाज घटक, तरुण तरुणी, महिला आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही रॅली धामोते गावातील भूमिपूजन स्थळी येऊन विसावली आणि पुढे डिस्कवरी हॉटेल येथे समता समिती नेरळ, धामोते, बोपेले, कोल्हारे यांच्या वतीने विजयादशमीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी प्रकाश गायकवाड, गणेश बगाडे, विशाल कोंगडे, प्राची जाधव, विशाल वाघ, अशोक गायकवाड यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. Karjat Live साठी रामदास माळींसह महेश भगत, नेरळ.